तर बघा हे गाव आहे पूर्ण सगळं चाल चालले ते. इथे रोडची कामं चालू आहेत वाटतं. तर ही रोडची कामं चालू आहेत. हे गाव आहे अंबक, हा परिसर आहे गाव गावाचा. तर खूप छान परिसर आहे या गावाचा. इकडे मंदिर पण आहे, इकडे सप्ताह आहे, पण तिकडे पारायण चालू आहे, त्यामुळे मला तिथला व्हिडिओ काढता येत नाही, कारण मग कॉपीराईट येईल स्पीकरचा आवाज जर आला तर. मग म्हटलं इकडे काढावं. इकडे खूप असं छान घरं पण आहेत बघा, अशी बंगले वगैरे छोटे छोटे आहेत. छान गाव आहे हे. तर हे माझं आजोळ आहे, मी जन्मलेलं गाव. तर ते माझे आजा आजोबा राहत असत, आता ते हयात नाहीत. मी लहानपणी असायचा खूप, त्यांचे ते खप झालेत. तर हे गाव आहे अंबक, खूप भारी आहे. तर ते येऊन खूप छान आहे. आज आज या गावामध्ये सप्ताह आहे, सप्त्याचा शेवटचा दिवस. म्हणजे ते स्पीकरमुळे कॉपीराईट यायचं टेन्शन आहे. ते बघा खूप छान गाव आहे. तर बघा इकडे, हा इकडे मला वाटतंय मंदिराचा परिसर आहे. गाव खूप तसं मोठं आहे, आपल्याला काय व्हिडिओमध्ये कॅच करता नाही येणार एवढं, पण जेवढं येईल तेवढं तर मी कॅच करत आहे. तर हा रोडचं काम चालू आहे बघा इथे, असे रोडची कामं चालू आहे. तर इथे जाण्याचा रस्ता आहे की नाही काय माहीत नाही. चला
आपल्यापाशी बस की आलं की.
हे बघा उड्या मारू मारू जायचं इथून, पडले तर जाईल गटरामध्ये. तर इकडे मला वाटतं शाळा वगैरे आहे, विद्यालय छोटंसं आहे. मला तर असं वाटतं हे प्राथमिक शाळा असेल, अंदाज नाही आहे आपल्याला, पण शक्यतो सांगते की प्राथमिक शाळा असेल.
अय, काय चला ना या.
गावची काय म्हणतात त्याला, चावडी, चावडी बहुतेक ही चावडीच असेल. ते इथे हनुमानाचं मंदिर पण आहे. परिषद आहे, सांगली परिषद आहे, म्हणजे ते दवाखाना आहे छोटा. अजून बरंच काम इकडे.
ठीक आहे, इथे मंदिर आहेत कडेगाव असं छोटे छोटे मंदिर आहेत. तिकडे पण आहे वाटतं एक मंदिर. तर हे सभागृह आहे. आई मला वाटतंय आंबकची प्राथमिक शाळा आहे की काय, का बालवाडी आहे काय माहीत नाही. असं हे गाव आहे.
कुणाला फोन केला नक्की तुम्ही?
खूप छान गाव आहे. तर चला, गाव तुम्हाला मी दाखवलं. जे गावी राहतात त्यांच्यासाठी नॉर्मल आहे, पण शहरी शहरी भागामध्ये राहणाऱ्यांसाठी खूप आश्चर्यजनक आहे हे. कारण गर्दीमध्ये राहणाऱ्या लोकांना असं निवांत मोकळा श्वास, मोकळी हवा, खूप आनंदी वाटतं आणि थोडंसं कौतुक वाटतं. कारण अशी जागा आपल्याला मुंबईच्या ठिकाणी असं असं वातावरण कुठे भेटतच नाही आपल्याला. गर्दी, डोंगर भाग, त्यामुळे खूप छान वातावरण आहे हे. तर इकडे पण आहे गल्ली. तर चला, आता ह्याला कशाला लोक नावं ठेवतात, माझी बहीण म्हणजे लोक नावं ठेवतात. आता हे कॅमेरा धरायला काय मोबाईल धरायला लोक नावं ठेवतात, काही पण असतं. आता त्या सगळ्या दुनियाला माहीत असते कॅमेरा मोबाईलचा शूट करून शूट व्हिडिओ बनवून. आता किती लोक बनवतात व्हिडिओ. तर हे सिद्धिनाथाचं मंदिर आहे, तर बंद आहे बघा. तर चला, आता आपला एवढाच प्रवास आहे इथपर्यंतचा. हे सगळे मंदिरं बंद आहेत. चला, हे कळस आहे मंदिराचं. तर गावची मंदिरं पण बघा किती छान असतात आणि गावच मस्त आहे हे. मला तर खूप आवडलं. चला, बास झालं, चला आता असंच जायचं. तेव्हा त्यांना आवडलं फिरायला. आधी नको नको बोलले, मला माहीत नाही मला माहीत नाही. आता म्हणतात चल फिरू. तर बघा, ते कुत्रा पण झोपलाय, भुकू नाही म्हणजे बरं. तर इथे पण एक छोटं मंदिर आहे, गावचंच मंदिर दिसतंय मला वाटतं. हे मंदिर आहे, नंदी आहे म्हणल्यानंतर शंकराचंच मंदिर आहे, कारण नंदी आहे बाहेर. आणि हे गाव आहे. तर गावची शेळी बघा, इथे शेळी पण आहे बघ, ओरडते. तर हे असं गाव आहे. इकडे पण एक मंदिर आहे, चला लाल मंदिर आहे. तर खूप भारी वाटतंय. व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर चाल, आता मंदिरामध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतो.